तुम्ही बोला ना, ते बोलले मी ते बोललो नाही. आणि
काय म्हणा, नाही, नाही, काय करा तुम्ही असं म्हणा.
खाली इकडं दिसतंय. ही काय पाणी, ही काय
बोलायचं
अहो दादाचं आमचं वडील अर्ध्यांगी वायू झालता आणि कोरोनाचा काळ होता.
त्या दिवशी बोलायचं कळा ना.
घरी येऊन गाडीत टाकलंय आणि दादाला फोन केला. नेमकं पोलिसनं आडविलं, तेच दादानच फोन केला, अशोक आडविलं कुठं तर आडविलं तिथंच येरमाळ्याच्या घाटात. आणि त्याचा फोन बोला सर म्हणलं की दिलं सोडून.
बाळासाहेब दादा
ती म्हणला बेटा गरीबाच कसं मोठेच डाक टाक तिकडं म्हणलं की गप्प. अहो सहकारी सामान्याला काय गरज आहे त्याची दवाखाना आडी अडचणी
दादा सभेच आपल्याकडे कधी मशाच
सर्वसामान्य तीच अपेक्षा बाकी
काय
एक सभा दादा नियोजन.
पैसे यायचं तरी
बरं, पंचनामा आलता का कोण?
शेतकऱ्याला 10-5
होय,
त्यांचं उत्पन्न का कमी होईल लक्षात आलं का तुम्ही? उत्पन्न बघितलं का?
जा जा चालते त्यांच्या तिकडं.
हो का ही पाठी याच्या पुढे
उत्पन्न उलट होईल कमी. ती शेती करायला म्हणून उत्पन्न कमी व्हायले.
म्हणजे शेतकऱ्याचं काय दुःख असतंय
ती शेती करायला ना म्हणून उत्पन्न कमी होत चाललंय.
ही आपल्याकडं. होय, थोडं
त्या दिवशी सभेला होती.
ए दाजी दाजी इकडे
ही आपल्याकडे अशा बागा कमी आहे त्या तुमचीच आहे.
नाही नाही एवढीच आहे गावात, गावात एवढीच आहे.
हा नाही नाही, आपल्या परिसरात नाही, केशरच्या आहे ही वेगळा आहे,
नाही नाही
तोतापुरी म्हणते, तोतापुरी.
तोतापुरी आहे.
एवढाच आहे तोतापुरी.
हा बोल. नाही नाही नाही, हे जे आहे का सेम आपली रत्न आहे हे, म्हणजे ही पहिल्यांदाच बघायला आपल्या भागात मी असला.
7.5 एकरची बाग एवढीच आहे. रत्न आहे ते, हे एवढाच आहे फक्त गावात. हे वसमत पूर्ण आणलेलं आहे बघा सगळी रोप.
तोतापुरी 7.5 एकरची बाग आहे.
बरं, तलाठी आला नव्हता का
कोणीच नाही, आम्हाला कोणी विचारितच नाही इथं.
काल झालंय हो चक्रीवादळ.
खासदार साहेबांनी? मी तर आपल्या महसूलच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे म्हणजे आम्हाला वरून आदेशच नाहीत पंचनाम्याचे.
नाही नाही, सांगितले सांगितले मी सांगितले सांगितले
तेवढं फक्त सगळीकडे सांगावं जिल्ह्यात, कारण बरेच नुकसान होतं.
सांगितले सांगितले.
आता लोक गोळा करायला लागली ती.
काय झालंय मशामध्ये साहेब, आम्ही आलो होतो, मी आमदार साहेब दोघं बी आहेत. तिथं एक बाग आहे, हा शिवाजीराव
हा.
ज्ञानोबा थोर.
ज्ञानोबा थोरात म्हणून, तर त्यांचं आंब्याची बाग आहे.
थोरात
सगळे आंबे पूर्ण तुटून खाली आलीत बघा, सगळेच पडले ती कालच्या वारका होताना.
नाही, मग जनावरांचं पण आहे सर, बरंच आलंय.
सगळीकडे जिल्ह्यात नुकसान झालं.
हो, आणि त्यांनी काय, हो नाही नाही, ते तर तलाठी म्हणायला लागलं की आम्हाला आदेश नाहीत म्हणायला, तिने विचारलं तर असं होईल.
तहसीलदारांना सांगितले सर. तहसीलदाराला विचार म्हणून मग तुला मला
हो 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 हो,
चला, तेवढं एकदा सूचना द्या ना.
सूचना दिली सर आम्ही.
द्या तेवढ्या सूचना इकडे आमदार साहेब बोला.
हो सर, तुम्ही फक्त एकदा सगळं तहसीलदारांना सूचना द्या, करून गेले पंचनामा.
दादा दुसरा टप्पा आहे. पहिल्या वेळेस इथून नेलेत लोकांनी 3-4 दिवसात आले.
चालेल चालेल.
2-3 असं झालंय दादा, 2-3 वेळा झालं.
दुसरी वेळ आहे ही.
सरासरी बागेचं 80% नुकसान झालं.
दादा आता काय होणार? आता हे तोंडात आलेला घास आहे.
80%.
आता आम्ही काय करणार? ह्यांची वाट दुपारपर्यंत बघणार आणि गोळा करणार.
हा बरोबर आहे.
गोळा केलं की तुम्ही येणार आणि काळं रान दिसले की म्हणणार हिथं लुस्कानच नाही की. आता हे तुमच्या डोळ्यांना दिसतंय, आम्ही अर्ध्या तासात हे गोळा करणार आहेत.
स्वराज, हो शिवाजीराव, आपली कंपनी कुठला विमा आहे?
हा?
त्यांना इंटिमेशन दिलं का?
मधून तिकडे यावं लागेल त्याच्याकडे.
केलं ना? ते आलती का कोण माणसं?
नाही. मग आता ही गेली की आम्ही इकून टाकणार.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
अशोकचाच बाग आहे दादा, अशोकचाच बाग आहे.
थांबा, मग त्याला कुठं आहे, आलो मी स्टँडवर.
कुणाचंही कोणत्याच यंत्रणेवर नियंत्रण नाही.
ही महत्वाचं आहे. ही सरकारला पैसे देत नाही, पैसे मिळाले विम्याचे मिळते.
देत नाही ते, हा.
हो.
क्लेम केल्यावर लगेच
इंटिमेशन काल दिलेत ना?
हा, आज आज
येत नाही दादा, 8 दिवस तर लावते
नाही ना.
मग रात्री झालं म्हणलं, आज सकाळी दिलं का?
ते यायला. 5-6 दिवसाखाली झालं तर विकून टाकले ते थोडे, भेटला नेऊन थोडे आपल्या कर्ज पाणी.
अहो हे दुपारी आम्ही नेता इकवतो. आता दुपारून आम्हीच ही भरून नेणार आहे. तिथं कशाला उद्या साहेब यायला ठेवीत होय.
असला असल्यावर त्याला रेट तर कुठला देते ती?
नाही नाही, काहीच नाही दादा याला.
माग लागूनच विकायची पाळी.
बेभाव घेते आता हे.
सगळ्यात महत्वाचं, शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे की आई जीव घालना आणि बाप भीक मागू देना, अशी परिस्थिती आहे. कारण सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळं 11,000 रुपये क्विंटलचं सोयाबीन अक्षरशः 4,000 रुपयानं विकायची पाळी शेतकऱ्यावर आली. कांदा 60 रुपयाला गेला की केंद्र सरकारनं निर्यात बंदी केली, अक्षरशः कांदा उकंड्यावर फेकून द्यायची पाळी शेतकऱ्यावर आली. आज बिसलेरी बॉटलचा भाव 20 रुपये लिटर आहे आणि गाईच्या दुधाचा भाव शेतकऱ्याच्या 27 रुपये लिटर आहे. मला सांगा, शेतकरी विरोधी धोरण सरकार अवलंबत आहे आणि शेतकऱ्याच्या उत्पादित केलेल्या मालाला भाव त्या ठिकाणी मिळू देत नाही. एक बाजू ही आहे आणि दुसऱ्या बाजूला मला वाटतंय आता हे आसमानी संकट आहे. आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणात काल धाराशिव लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस, मला वाटतं पावसाळ्यात सुद्धा इतका मोठा पाऊस त्या ठिकाणी झाला नाही. आज या पावसामुळं परत पडणाऱ्या विजेमुळं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी जे गाय असेल, म्हैस असेल, शेळ्या असतील, ह्याचं वीज पडून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाले, ते मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की आता हातातोंडाशी आलेले आंबे आपण जर बघितले असतील तर सगळेच्या सगळे खाली सफरन झाले. अक्षरशः आता हे आंबे टाकून द्यायची वेळ आहे.
ते कसं ते उचलायचे ना आंबे, विल्हेवाट लावावं लागेल
आणि म्हणून माझी शेवटी बाकीचं काही राजकारण असलं, काही जरी असलं तरी सगळ्यात विनंती माझी एवढीच आहे की सरकारनं तातडीने ह्या शेतकऱ्याचे पंचनामे करावे आणि ताबडतोब भरीव स्वरूपाची मदत शेतकऱ्याला देण्याच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी तातडीनं पावले उचलली जावीत, ही कळकळीची विनंती आहे.
त्याला. आजच्या आज तेवढं
कारण एका बाजूला आपण त्या ठिकाणी सरकारी धोरणानं शेतकऱ्याला मारतोय आणि दुसऱ्या बाजूला आसमानी संकटामुळे शेतकरी मरतोय. मला वाटतंय 70% लोक शेती ह्या व्यवसायावर अवलंबून आहेत. मला वाटतं ह्या शेतकऱ्याला तातडीनं मदतीचा हात देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, ते त्यांनी पार पाडावं. आणि आपल्या माहितीसाठी माझा पहिला पक्ष हा शेतकरी आहे, कारण जोपर्यंत शेतकऱ्याच्या खिशात लक्ष्मी येत नाही तोपर्यंत कुठलाही बाकीच्या व्यवसाय करणाऱ्या माणसाच्या हातात लक्ष्मी येत नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळं झालेल्या नुकसानाची तातडीनं पंचनामे करावेत आणि त्यांना भरीव स्वरूपाची मदत शेतकऱ्यांना सरकारनं करावी.
न जाणू आता.
आपल्या माहितीसाठी प्रत्येकच गोष्टीला आचारसंहितेचं काही बंधन नसतंय. जेव्हा अशी संकटाची परिस्थिती असते त्यावेळेस सरकार वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत करू शकतंय. मला वाटतंय आचारसंहितेचं बंधन करत बसण्यापेक्षा शेतकरी अडचणीत आहे आणि त्याला त्या तातडीनं मदत केली पाहिजे. इमर्जन्सी परिस्थितीमध्ये म्हणजे त्या ठिकाणी सरकारला मदत करता येते आणि निश्चित जर आचारसंहितेचं कारण पुढं करून सरकार चालढकल करत असेल तर निश्चित आम्ही तशा प्रकारची मागणी राज्यपाल महोदयाकडे सुद्धा करू.
ओके.